भा माननीय भारत निवडणूक आयोगाने अ, सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत अ, निवडणूक कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्या अनुषंगाने अ, पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील तयारी पूर्णत्वास आलेली आहे. अ, निवडणूक घोषित निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यापासून आपले विविध कक्ष, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आचारसंहितेशी निगडीत कामकाज, आपली विविध पथकं आहेत, ज्याच्यामध्ये फिरतं पथक आहे, स्थिर पथक आहे, हे स फिरती पथकं आपण ॲक्टिवेट केलेली आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये दोन आंतरराज्य चेकपोस्ट आहेत जे आपण कार्यरत केलेले आहेत. तिथं चोवीस तास आपण अ, आपल्या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये प्रवेश करणाऱ्या वाहनांची तपासणी आपण सुरू केलेली आहे. याच्यामध्ये निवडणुकीशी स- निगडीत काही वस्तू असतील, रोख रक्कम असतील किंवा अ, प्रचाराच्या अनुषंगानं, प्रलोभन दाखवण्याच्या अनुषंगानं काही वस्तू असतील तर त्याच्या अनुषंगानं तपासणी सुरू आहे. अ, आपल्याकडे तीनशे सदतीस मतदान केंद्र आहेत. याच्या सर्वाची फिजिकल तपासणी आपण पूर्ण करून घेतलेली आहे. काही मतदान केंद्रावर अ, मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची आहे, त्याची तयारी आपण सुरू केलेली आहे. अ, मतदानापूर्वी सर्व मतदान केंद्रांवर दिव्यांगांसाठी रॅम्पची सुविधा, पिण्याचं पाणी, अ, पुरेसं फर्निचर, लाईट, अ, तिथं प्रवेशाची साधनं, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या जातील. ज्या ठिकाणी पाच किंवा पाचपेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत तिथं मतदारांना अ, सुविधा व्हावी म्हणून आपण एक बूथ लावणार आहोत, जेणेकरून तिथं मतदारांना त्यांची नावं मतदार यादीत सापड सापडण्यासाठी मदत व्हावी. अ, एक अल्फाबेटिकल मतदार यादी त्यांच्याकडे दिलेली असेल, जी केंद्राध्यक्षाकडे पण दिलेली असेल, जे त्यांना मतदान करण्यासाठी सहाय्य करतील. याशिवाय दिव्यांग किंवा ज्येष्ठ पंच्याऐंशीच्या वरती जे व्यक्ती आहेत त्यांना त्यांच्या इच्छेनुरूप जर घ टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा हवी असेल, त्यांचे फॉर्म आपण अ, भरून घेत आहोत. अ, ते मतदान केंद्रावर आले तर निश्चित त्यांचं स्वागतच आहे. त्यांना सर्व प्रकारच्या अ, सुविधा, मग दिव्यांग असेल तर त्यांना रॅम्पची सुविधा किंवा मदतनीसाची सुविधा, अ, वाहनाची सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. सर्वसाधारण मतदारांसाठी आपण अ, सावलीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणार आहोत. लहान बाळ असेल तर त्यांना सांभाळण्यासाठी अ, दाईची व्यवस्था केली जाईल. अंगणवाडी म सेविका किंवा आरोग्य सेविका यांची याबाबत मदत घेतली जाईल. अ, आपले एकूण पस्तीस आपण सेक्टर ऑफिसर नेमलेले आहेत. त्यांच्यामार्फत आचारसंहिता आणि इतर कामकाज याच्यावर लक्ष ठेवलं जाईल. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी त्या मतदान केंद्रांना भेटी देणं, विविध अहवाल गोळा करणं आणि मतदान केंद्राशी निगडीत कामकाजावर देखरेख ठेवणं हे कामकाज ते करणार आहेत. पंढरपूर मत विधानसभा मतदारसंघामध्ये आपण एकूण चार फिरती पथकं नेमलेली आहेत, जी निवडणूक घोषित झाल्या झाल्या कार्यान्वित झालेली आहेत. याशिवाय चार स्थिर पथकं आहेत, त्यातली दोन आंतरराज्य पथकं आपण कार्यान्वित केलेली आहेत. आपल्या व्हिडिओ सर्वेक्षण करणाऱ्या चार टीम आहेत. आपल्याला विविध परवानग्या ज्या द्याव्या लागतात त्याच्यासाठी एक खिडकी आपण बनवलेली आहे, जिथं एका छताखाली आपण सर्व विभागांचे एन ओ सी घेऊन चोवीस तासाच्या आत विविध परवाने देत आहोत आणि या परवान्याच्या आधारे आपली व्हिडिओ सर्वेक्षण टीम हे त्या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग करत आहे. त्यामध्ये खर्चाच्या अनुषंगानं बाबी असतील किंवा आचारसंहितेशी निगडीत प्रचाराच्या बाबी असतील तर त्याचं शूटिंग केलं जाईल आणि हे सर्व शूटिंग दररोज संध्याकाळी पाहिलं जाईल आणि त्यातून एक अहवाल आमच्या खर्चविषयक पथकाकडे सादर केला जाईल, जो की उमेदवारांना दिलेल्या खर्चाच्या नोंदवहीशी पडताळून पाहिला जाईल. याशिवाय आचारसंहिता भंगाच्या तक्रारीसाठी आम्ही आमचा जो आचारसंहिता कक्ष आहे तिथं तक्रार निवारण कक्ष निर्माण केलेला आहे. मतदारांना मदत होण्याच्या दृष्टीनं मतदार सहाय्यता कक्ष देखील आपण निर्माण केलेला आहे. आमची पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची आम्ही कंट्रोल रूम नियंत्रण कक्ष आम्ही ॲक्टिवेट केलेला आहे आणि या ठिकाणी सर्व ही जी पथकं असतील किंवा कक्ष असतील यांच्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. निवडणुकीचा जो प्रत्यक्ष कार्यक्रम आहे तो आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची अधिसूचना घोषित झाल्यावर म्हणजे नॉमिनेशन भरण्यास सुरुवात झाल्यानंतर प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. त्यावेळेस आमचं पुढचं कामकाज सुरू होईल, ज्याच्यामध्ये मतदानासाठी ई व्ही एम तयार करणं असेल, पोस्टल मतपत्रिका असतील, तर हे सर्व कामकाज पूर्ण करून प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी आमची सर्व टीम, आमची सर्व पथकं ही निवडणूक निपक्षपातीपणे, निर्भीडपणे, पारदर्शकरित्या कायदा व सुव्यवस्था राखून होईल याच्यासाठी दक्ष असेल आणि त्या दृष्टीने आम्ही सज्ज आहोत.